अरे आपली सारखे शेतकरी उन्हात तानात पावसात कष्ट करतेत, ही मातीतून अंकुर फुलवतेत शेतमालाला. अरे पण त्याला पण भाव आपल्या हातात नाही.
घाम्याला कुठं ठेवलं रे?
अय बाळ्या, काय करतो?
काय नाही, चाललंय गुराचं शेण पाणी.
गुराचं चाललंय? ते पैसे कावा देतो?
हा देतो ना राव, काय पळून चाललो का मी?
पळून चाललंय का म्हणजे आप- आम्हाला घरी यायला लावलं ना. चार महिने झाले पन्नास हजार घेऊन बसलाय आणि आज देतो उद्या देतो, इकडून आले देतो, इकडे गेले देतो.
अहो आताच कुठं, आता डे डेअरीला दूध घातलंय, पगार झाले का देतो ना थोडे थोडे करून. काय रे?
चेअरमन यांचे दर दरवेळेचे कारण येत आहे.
आता चेअरमन ऐकून घेत नसतो, उचलून नेईन आणि तालमीत मग हातपाय बारगाड्या मारते ना बाळू तवा कळेन मग.
अहो देतो दमादमाने, मी काय पळून चाललोय का?
दामादामाने म्हणजे तुझ्याकडून काय हप्त्यावर घ्यायचे का आम्ही दामादामाने? एक शंभर शंभर रुपये.
नाही तर काय. हा.
अहो
अहो अहो
चेअरमन, मी काय म्हणतो, ती म्हैस भारी वाटते राव, आहे का नाही?
ए, लय दूध दिला चेअरमन.
अरे मग तिचं दूध आहे डेअरीला काय रतिबाला काय, थोडे थोडे करून देतो मी.
चेअरमन मी काय म्हणतो, हे म्हैस जर आपण घेतले
हा.
हा
आपल्याला मस्त की दूध बीध होईन, खायला प्यायला कार्यकर्ता एकदम तंदुरुस्त. आमच्यासाठी म्हैस घ्या.
मग हा.
हा?
धरक रे बाजूला, बघू दे कस काय ते माहीत.
हा.
कस काय ती?
आहे का नाही?
अहो चेअरमन, एक चार दिवस द्या ना आम्हाला, पैसे
थांबा. हा
हा
देतो लगेच तुमचे.
आ, चार बाई चार महिने झाले पैसे नाही आले तुमच्याकडून, आणि चार महिन्यात कुठून देणार आहे तुम्ही? इथं काय चेअरमन आज खाली हात जाणार नाही.
हा.
कामल्या म्हैस पटली का तुला?
बस का,
बघा आता मी काय म्हणतो,
ये मे
एक नंबर आहे, एक
घ्यावा काय?
चाल सोड दे म्हैस.
नंबर.
अहो नाही, अहो अहो ऐका ना,
घेऊ काय?
अ चेअरमन,
आज चेअरमन ऐकत नसतो. कामल्या म्हैस सोड.
सोडू काय?
ये चल सर बाजूला, मी सोडतो मग.
हा सोड. पैसे घेऊन यायचे गोठ्यावर आमचे आणि म्हैस घेऊन जायची.
अहो अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मी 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 माझा दागिना ठेवते, दोन दिवसात तुम्हाला पैसे देते.
अहो चेअरमन देतो राव, नका माहिती सोडू.
मग दोन दिवसांनीच म्हैस घेऊन जायची.
प्रेमे म्हैस मारा ना.
हा ए कमल्या, मी पुढे जातो, म्हैस घेऊन ये रे तू.
अहो असं करू नका पण
ऐकू नको कोणाचं.
चेअरमन, असं करू नका पण चेअरमन.
हा म्हैस घेऊन ये माग.
काय करायचं हो आता?
आता पैसे तर आपल्याकडे म्हणले, आता ते जाते नाच म्हैस घेऊन.
एक काम करा, माझं गळ्यातलं ठेवा आणि त्यांना पैसे देऊन टाका.
हा असं म्हणते, चालेल देतोय गळ्यातलं, मी देऊन टाकतो त्यांना.
हा हा चालेल, घरात गेल्यावर देते तुम्हाला.
हा चल तिकडे दे.
ए बाळू भाऊ, काय गडबड आहे? कुठं पळवतो एवढा?
काय नाही गांठ्या, अरे लय मोठं संकट आलंय.
काय झालं आता?
अरे ते चेअरमन कडून पन्नास हजार रुपये घेतले होते उसने, आणि त्याची म्हैस आणली होती. म्हणलं आज उद्या देईन त्याचे दुधाच्या पगारातून, पण माझ्याने देणंच नाही झालं. चेअरमन आणि त्याचे सगळे माणसं आले होते आणि म्हैस सोडून घेऊन गेलेत. मग आता मी काय केलं, बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र घेतलंय, म्हणलं जावा आणि तिकडे पाठव सोनार तिथं मोडून त्यांचे पैसे देऊन टाका.
अरे बाळू भाऊ, असं बायकोच्या गळ्यातला साऊ भंगी अलंकार कोणी असं सोनारा लिखतात परत?
आणि मग आता नळ्याला लागल्यावर काय करू आता, मोडून पैसे देऊन टाकू त्यांचे.
याला काय अर्थ आहे राव? आयुष्यभरात ते वहिनीला एकही दागिना केला नसशील तू, हे केलंय लग्नातलं ते बी मोड.
एवढे कुठाने करण्यापेक्षा आत्महत्या कर ना तू. चोरमन कुठे आहे बरं तुम्ही? अर्जंट आहे इथं ते हबाजी बेरडच्या विहिरीपाशी. हा पटकन या.
आज याचं काय कॉल एवढ्या?
अरे काय इथं बघ. <laughs> अय गंठन, मग त्या शेतकऱ्याची कथा वाचली का काय? कुऱ्हाड पडत इथं बघ विहिरीत.
हा कमन बोंबलं रे.
लय र- काय पडलं बाबा तुझं विहिरीत? सांग सांग सांग.
बाळू भाऊ, बाळू भाऊनी विहिरीत उडी मारली.
बाळूभाऊ काय बोलता, विहिरीत उडी मारली?
हा सत्य आहे का? आणि जाताना चिठ्ठी पण लिहून ठेवली, त्याच्यात तुमच्या तिघांचे नाव आहे.
तिघांचे नाव आहेत.
हा
चेअरमन प्रेम आणि कांबल्या यांनी माझी म्हैस सोडून नेल्यामुळं मला अतिशय त्रास झालेला आहे आणि म्हणून मी विहिरीत उडी मारतोय. गाठ्या
याच्या आहेत ना तीन झेरॉक्स काढून ठेवलेले आहेत अजून मी.
झेरॉक्स काढून ठेवल्यात.
हा
चेअरमन
बर जाऊ दे, मारू दे उडी, तुलाच माहिती आहे फक्त, आपण तुला मॅनेज करू बस.
बस बस बस
बस खाली बस.
ते कागद फाडून टाक, तुला काय पाहिजे ते सांग.
सांग गंठन, येडण करू नको.
हा ते कागद फाडून टाक.
आमचं जीवन मरणाचा प्रश्न आहे, आमचं
हा
मला आहे ना
आयुष्य उद्ध्वस्त होईल.
अरे माझं तर आपलं होऊन गेलं, यांचे तर लग्न बी नाहीत, यांचा विचार कर.
हा ना, हा ना राव, ए गंठन राव, असं नका करू.
माझं तरी कुठं झालंय,
अरे मग आम्ही तुला पोरगी बघतो, आम्ही वाचतो तुला पोरगी बघतो, दोघांची जबाबदारी राहिली बस का.
हा
अरे उद्याच तुझं लग्न लावून देऊ कुठं बी.
हा हा
लगेच.
हा
मला आहे ना
सगळा खर्च चेअरमन.
हा
पैसे द्या. हम्म हा
पैसे तू कागद फाडून टाकणार ते किती आहे याला? पाच पन्नास रुपये, शंभर रुपये ते फारसान खायला देऊन टाका.
किती? मी तुम्हाला शंभर शंभर रुपये टिप देतो तिथे जेलमध्ये भेटायला आलो.
हा
अरे
चेअरमन देऊन टाका
चेअरमन
ते काय बाबा,
राव.
देणार राव.
जाऊ दे ते जेलचा पोलिस विषय न करू.
दोन पाच हजार, पाच हजार दिले, पाच हजार द्या द्या द्या.
पाच हजार घे, पाच हजार एक रकमी.
पन्नास हजार देत असले तर विषय मग पुढे जाईल.
अरे पन्नास हजार कुठं असे खिशात घेऊन हिंडत होय रे आम्ही.
मग चाललो मी.
अय थांब थांब,
अरे थांबे बाबा.
चेअरमन
आताच एक म्हशीचा सौदा करून आलोय, नेमकं टायमाला ये. तुला पन्नास हजार देतो घंट्या, पण हे प्रकरण इथल्या इथं आहे, पंचवीस पंचवीस इथं इथल्या इथंच हे प्रकरण मिटवायचं. ते कागद इकडे दे, कागद इकडे दे देऊ.
कागद घ्या पहिले.
हा कागद दे. हा आणि आणि झेरॉक्स वगैरे काढून टाकायचे त्या,
आणि ते झेरॉक्स बिरॉक्स काय असेल ते बघा.
हा ते फाडून टाकतो
फेकून द्यायचे. हा पण हे प्रकरण परत म्हणजे नाही का कुठं काही काढू नको, बोलू नको.
डायरेक्ट विषय क्लोज. हा दहावीला भेटू आपण.
बरं बरं चालेल, बरं चालेल चालेल. त्याला बरं झालं पैशानी मिटलं, नाही ते साधं अंगलट आलं नसतं. या कागद या बाळू तुझ्या संगत ह्यो कागद. चला वाचलो, चला चला चला.
बरोबर भाऊ मोडलं का मंगळसूत्र?
नाही ना गंठ्या, फाटवर गेलो होतो, ते सोनार तीस हजार रुपये देतो याचे आणि मला तर पन्नास हजार रुपये द्यायचे चोर म्हणजे.
मग आता काय ठरलं?
आता काय, आता असं वाटतं जावा आणि कुठंतरी जाऊन आत्महत्या करावं, त्याशिवाय पर्यायच नाही आता.
अरे बाळ भाऊ, आत्महत्या करून कुठं प्रश्न सुटतेत का? अरे शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जागला तर अख्खी दुनिया जगत.
खरंय गंठ्या तू.
अरे आपली सारखे शेतकरी उन्हात तानात पावसात कष्ट करतेत, ही मातीतून अंकुर फुलवतेत शेतमालाला. अरे पण त्याला पण भाव आपल्या हातात नाही, सरकार नाही ते दलाल लोक भाव ठरवते.
खरंय तू.
अरे आपण काबड कष्ट करतो म्हणून हे मोठाले माणसं घरात बसून आरामात जेवते. जाऊ दे, नको काळजी करू. ठीक आहे, पन्नास हजार.
अय गंठ्या, अरे तो कुठून आणले पैसे?
तुला काय करायचं? तुला तुझ्या टायमाला पैसे भेटल्याशी मतलब आहे ना.
अरे आता कुठून चोरून बिरून तर नाही आणले?
आणि नाही बाल भाऊ, चोरलेलं नाही मी.
नाही ना?
नाही, फक्त हे पन्नास हजार दे, ते तुझी म्हैस सोडून आण आणि माझ्या बहिणीचं एवढं एक दागिनं फक्त इकू नको आयुष्यभर.
हा. हा. नाही नाही नाही.
चल येऊ का?
हा ये. हायला खरंय, लोक म्हणते देव आहे, माझ्यासाठी हे देवच आलाय ना धावून. खरंय गंठ्या, तू आज देवच झालास माझ्यासाठी. परमेश्वरा वाचिलं रे तो मला.
काय ठरलं तुमचं? नाही तर मी आहे ना आत्मदहनच करून घेईन.
बरं सरपंच, आपल्याला डाटा ऑपरेटर लवकरच भरावं लागेल बरं का, कारण की कामाचा ताण लय वाढलाय.
हा, अच्छा.
शासनाकडनं बरेचसे काम लय आणखीन आले, त्यांना पेंडिंग करून द्यायचं पेंडिंग.
भाऊसाहेब, तुम्हाला एक सांगू का, तुमच्या अगोदर सगळं काम मीच करीत होतो बरं का.
हां
मला आता ते जमत पण होतं, पण काय होतं, कामाचा लोड इतका वाढलाय ना, मला आता ते डाटा ऑपरेटरचं काम जमत नाही.
हां, अहो मी तेच सांगतो सर, मी करायला बसलो ना तर एक एक दोन दोन दिवस आठ आठ घंटे लागतात सर.
तुम्ही करत जा ना. मला काय करावं लागेल?
मग आता मला एक काम करावं लागेल, आपण एक काम करू ना, एक ऑपरेटर भरलं तर काय हरकत आहे, चालेल ना?
हा, आपल्या गावातलाच घ्यावं लागेल. बाहेरचा डाटा ऑपरेटर जर आणला ना तर आपल्या गावातले लोक किती खोडीचे आहेत माहिती आहे ना. ये म्हणते यांनी आयात केला माणूस, गावातले काय मेले होते काय?
हा, मग एक काम एक काम करू ना सर, आपण गावातलंच बघू ना कोणी असेल.
आपल्या गावातलाच घ्यावं लागेल. काय? हा, पण गावात कोण असेल बघावं लागेल, अर्ज बिर्ज.
हा, कोणी ना कोणी तर शिकलेलं तर नक्कीच असं नाही की नाही गावात.
हा, तेच ना तेच ना.
आपल्याला फक्त ऑपरेटर पाहिजे, ज्याला कॉम्प्युटर येईल, जो कॉम्प्युटर चालू शकेल, आहे की नाही?
ठीक आहे, बघूयात आपण अर्ज भानगडी करून, आहे का नाही?
चालेल चालेल.
चला, झाले का बोट मोजून झाले?
काय करतो इथं?
काय टाइमपास.
असं टाइमपास नको करीत जाऊ.
मग
तुला एक तुझ्या आवडीचं काम देऊ का?
हा द्या ना.
तुला बोबाटा करायला आवडतो ना, याला त्याला याचं सांग त्याचं सांग, आहे का नाही?
हा हम्म
मग आता एक काम कर, आपल्या गावात आहे ना M S C I T झालेले कोण येतं, हा त्यांचं एक त्यांना जाऊन निरोप दे म्हणा, आपल्या ग्रामपंचायतला डाटा ऑपरेटरची जागा भरायची आणि सरपंचाने मला सांगितलंय.
हा बर
आणि जे असतील ना त्यांचे अर्ज करायला सांग, मग त्यातून जो चांगला आहे त्यांची इंटरव्ह्यू घेऊ आपण, भरून टाकू, आहे का नाही?
चालतंय ना. हम्म
मग बघ आता कोणत्या सुजाताबाई, ते उज्ज्वलाबाई, उषाबाई, होतं काय माहितीये का, लेडीज जर असेल ना तर ते इकडे इकडे हिंडत नाही. नाही तर जर जेंट्स ठेवला ना डाटा ऑपरेटर, दोन शब्द टाईप करतो, चहा प्यायला जातो, नंतर तंबाखू खायला जातो, नंतर थुकायला जातो.
चहा प्यायला जातो.
आणि लेडीज कसं आलं काय आलं का दहा वीस मिनिटं अर्धा एक तासात सगळं काम करून निघून जाते.
हा
हा आणि कसं असतं डाटा ऑपरेटर काय लई पेमेंट नसतं आणि लेडीजला परवडतं, गडी माणसाला परवडत नाही. गडी माणूस म्हणतो मला कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीट टाकायला गेलं तर एवढे भेटत आहेत, वावरात गेलं तर एवढे भेटतात, नांगराला एवढे भेटतात. तर शक्यतो लेडीज असेल तर बरं राहील भाऊ.
हा थोडक्यात लेडीज बाई पाहिजे बा.
हा लेडीज बाय पाहिजे थोडक्यात. तर तेवढं काम आज बजावून टाक.
हा बजावतो.
हा काय थोडंफार तुला काय देऊ का पैसे बिशे, काय काय गरज नाही?
नाही आहे सध्या फरसान शिल्लक, मला संध्याकाळी लागतील दोन पुढे.
हा बरं ठीक आहे, दोन पुढे. पण एवढं जाहिरात कर व्यवस्थित गावात, आणि शक्यतो एम एस I T झालेल्या सगळ्या लेडीजला आणि जेंट्सला सांग, हा कोणी राहिलं नाही पाहिजे असं नको, नाही तर लोक म्हणते का सरपंचाने जवळचेच लोक घेतले.
शंभर टक्के.
हा जाऊ का मग मी, तेवढं काम करा.
हा बरोबर आहे. हो चाल, लगेच लगेच. आता आधी हा
मग
हे बघा, हे पाठवलं मी त्यांना.
कोण आहे रे? वा गंठन कुमार, दे जागा दे बाबा त्याला, जागा दे.
हा घ्या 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 सर, जागा घ्या.
हा हा डोक्या नाही तर का डोक्या बसतो का?
नको नको, तुम्ही मोकर तेल लावता.
नको घासरायचा.
हा
पडायचं डोक्यावर सटकून बिटकून.
हम्म
बरं, मेन मुद्दा असा आहे, तुमचं M S C I T झालंय का?
हा झालेलं आहे M S C I टीला वेळा झालाय.
तुम्ही लेडीज बाई आहे का?
ए येडा आहे का मी? काय तुला दिसतो का नाही एवढा मोठा गडी माणूस?
हा मग ते काय झालंय, आपले हे आहे ना ग्रामपंचायत, तिथं एक लेडीज त्यांना हे पाहिजे, M S C I T झालेली बाई.
हा M S C I T झालेली बाई पाहिजे कामाला पाहिजे.
हा तिथं कामाला डाटा डाटा एंट्री ऑफिसर असं पद आहे, ते भरायचंय.
हा का? हम्म बरं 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 चांगले ना मग.
हा तर सरपंचाचं म्हणणं काय आलं भाऊ, शक्यतो सुजाताबाईलाच आपण घेऊ.
सुजाताबाईलाच घेऊ.
हा
चांगले दहा पाच हजार रुपये मिळते बाईला बी, नाही का?
जे काय पगार असेल ते लय भाऊ, पगार कमी असतो, पण सुजाताबाईलाच घेऊ म्हणले.
हा मग देऊ का शिफारस बिफारस काही?
नाही काय गरज आहे तुमच्या शिफारशीची, ते घेणारच आहे ना सुजाताबाईला.
असं आहे का?
हम्म
चेअरमन पुढे उद्योग करीत बसतात, तुमचे वांदे होतीन,
हा कमाल काय वांदे व्हायचे, उलट बाईला दहा दहा पंधरा हजार रुपये चालू होते ना तिथं.
ते चालू होतीन, तुमची उलाढाल बंद होईल ना.
हा
ती बाई जर तिकडे आत गेली, तिकडेच कामकाज बघ ग्रामपंचायतीचे. हा मग मग तुमचं येणं जाणं बंद होईल ना, ती तिकडे व्यस्त राहीन, हे कळतं तुम्हाला?
ग्रामपंचायतीचेच कामकाज बघन. अरे प्याम्या खरं बोलत राहतो म्हणजे बाई जर ग्रामपंचायत मध्ये गेले तर आपल्या ताब्यात ग्रामपंचायत नाही आणि बाई नाही.
हा मग काहीच नाही. हा मग
हा सतत त्या सरपंचाच्या वळण तिथं सगळं, म्हणजे आपलं मतदान जायचं सगळं.
सगळं जायचं.
असं हा
आता आलं का डोक्यात.
हा गंठन, तुला कळतंय काय सरपंचाची थिरी?
हम्म हा,
हा, अरे तिथं
त्यांची थेरी काय आहे, गडी माणूस असला ना ते चहा प्यायला जातो, तंबाखू खायला जातो, थुकायला जातो, त्याच्यामुळे लेडीज बाई पाहिजे.
तसं नाहीये, त्यांना मुळातच गडी माणूस तिथं नकोय, त्यांना बाईच माणूसच पाहिजे ग्रामपंचायत मध्ये.
हा मग ते स्वतः म्हणले ना बाईच पाहिजे.
तुला एक सांगू का, ग्रामपंचायत मध्ये तर हा तर खरा चान्स आलाय तुला.
हा
अरे ते डाटा ऑपरेटर म्हणजे काय कळतं का तुला?
काय?
अरे तिथं जाऊन गेम खेळायचा असतो, गेम आपण मोबाईल मध्ये नाही खेळत असतो तू, तसंच गेम खेळायचा फक्त दिवसभर, बाकी काहीच नाही.
गेम खेळायचा असतो.
वरून पा उलट पाहतेत किती वेळ तुम्ही गेम खेळले काय.
हा
खरा तर गंठने ना तूच त्याच्यासाठी लायक आहे डाटा ऑपरेटर.
बरोबर.
अरे पी तू होशील का रे? अजिबात नाही.
नाही नाही, अरे मला गेम खेळायला कंटाळा येतो.
हा हा आणि त्याच्यात हा आणि त्याच्यात इंटरेस्ट आहे, नुसता दिवसभर गेम खेळायचा कॉम्प्युटरवर, दुसरं काहीच काम नाही.
तुला कसं, तुला गेम वगैरे आवडतात, लुडो झालं, पबजी झालं, ह्या गोष्टी नाही का? तर
तूच डाटा ऑपरेटर होय.
आणि वरून पैसे पण भेटतील.
हा पैसे, नुसते पैसे, आणि तुला वरून एवढा पगार, वरून गेम मध्ये जिंकल्यावर तुला पैसे मिळते.
हा
हा हा आणि उद्या मग त्याच्यामुळे तुझं लग्न जमन, बाकी पुरी ना आम्हाला सांगता येईल का नवरदेव डाटा ऑपरेटर आहे, data operator.
ऍडव्हान्स वरून. Data operator,
मग पत्रिकेमध्ये तुझं नाव येणार गंठन कुमार, खाली Data operator.
data operator.
आणि आणखीन एक सांगू का तुला, हे सरपंच सदस्य आहे ना पाच पाच वर्षाला बदलते, हे डाटा ऑपरेटर कायमस्वरूपी राहतो, कायमस्वरूपी.
हा कायमस्वरूपी.
म्हणजे तू हे गुराचं शेण काढणे आणि गावऱ्या धापणे गुराकडे जाणे संपणार. तू मस्त खुर्चीवर एसी मध्ये बसणार, मस्त पैकी सरपंच तुझं ऐकतीन.
हा होय.
मग
एवढं मोठं डाटा ऑपरेटर परत काय साधं आहे का?
लय मोठं आहे ते.
हा सगळं गाव त्याच्या हातात असतंय, असं थार थार कापत गाव डाटा ऑपरेटरला.
मग
ते मला हा तसंच हा सगळं गाव तुझ्या हातात, तूच वय.
जसा गेम खेळतो का तसा गावाला खेळवशील तर. हा
सरपंचाला म्हणायचं मी डाटा ऑपरेटर ना, हा काही झालं तरी तूच व्हायचं, तुला सपोर्ट आपला.
बस.
अहो पण याच्यात दोन गोष्टी आहेत.
हा
माझं M S C I T नाही झालेलं आणि मी लेडीज बाई नाही.
हा अरे हे दोन्ही लागत नाही, M S C I T लागत नाही, लेडीज बाई हे उगत तू मागू नाही ते पद म्हणून हटकून तुझ्या जवळच सांगितलंय.
नाही लागत त्याला काही.
हा का?
त्यांना वाटलं उद्या गंठननी जर हे पद मागितलं तर काय करायचं, अशी थेरी.
हा
पण प्रेमे असं करावं का सरपंचानी, एवढा लायक माणूस असताना पण ते गुरं कोण वळीन मग.
नाही राव, हे लय चुकीचं आहे गंठन. हा
आता जायचं दगाड घ्यायचे, जिथं असन तिथं सरपंचाची गाडी अडवायची आणि सांगायचं हे पद मलाच पाहिजे, आणि बघू आपण कोण दुसरं पद भरीत, सोडायचंच नाही तो.
डायरेक्ट सुरू व्हायचं पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा तिकडे दगड होता एक.
हा धन्यवाद.
हा हा.
हा आशीर्वाद आहे तुला, जा वत्सा जा.
ये चेअरमन अवघड आहे भाऊ.
सरपंच.
अरे गंठे, अरे तू कमून दगड घालतो गाडीवर? अरे गंठे, काय लावलंय तू हे?
मला आहे ना त्या ग्रामपंचायत माहिती डाटा नाईन्टी ऑफिसर करा.
अरे गंठन, डाटा नाईन्टी ऑफिसर नाही, ते डाटा एंट्री ऑफिसर असतंय, पण ते तुला नाही जमणार.
जमत मला.
काय येतं तुला?
मला गेम खेळता येते.
मोबाईलवर ना?
हा.
अरे मग मोबाईलच्या गेम, कॉम्प्युटरच्या गेम याच्यात फरक असतो.
मग शिकन ना मी.
अरे मग शिकण्यासाठी आम्ही सगळा त्रास घ्यायचा का तुला शिकवण्यासाठी?
नाही तर कम्प्युटर मला घरी द्या, चार दिवस मी घरी शिकवतो.
सारे बटन काढशील त्याच्यातले, त्या याचे कीबोर्डचे.
नाही नाही, कोणताच माणूस आईच्या पोटातून शिकत येत नाही.
गंठन कुमार, ती महत्वाचं पद आहे आणि तुम्ही त्या पदासाठी लायक नाही आहात.
नाही, मला माहित नाही मला का पाहिजे ते पद.
दादा. नाही ते दुसऱ्या एखाद्या एम एस I T वाल्याला आपल्याला जागा देणार आहे, तुला नाही भेटणार ते.
गावात कोण नाही M S C I T केलेलं. माझ्याकडे एम ए टी होती, मी चालवायचो.
असं कस काय? तुझं शिक्षण काय मला सांग बरं.
तिसरीत.
काय तिसरीत काय?
दुपारून घरी आलतो, परत गेलोच नाही.
असं ना, मग तिसरी सुद्धा कंप्लीट नाही केली तो, मग कस काय घ्यायचं तुला?
मला येतं ना ते ते कम्प्युटरचं.
काय येतं तुला? असं माऊस फिरवतो येतो ना, ती अशी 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 मोटरची मोटर बाईकची गेम येत असेल ना तुला?
हा. हा.
हा हा, मोटर बाईकची गेमचं काम आहे का तिथं आपली? अरे डाटा एंट्री आहे, लोकांचे कोणाचे किती घरकुलं झाले, कोणाचं टॉयलेट किती वाटले.
मला मला बाकीच माहित नाही. मला संध्याकाळपर्यंत ते हे आलं पाहिजे मला नियुक्तीपत्र घरी.
नियुक्तीपत्र बरं कळालं तुला?
हा, मग बघा, नाही तर मी काय करतो बघा, तुम्हाला दाखवतो, सांगत नाही मी, डायरेक्ट करून दाखवतो.
काय करशील? कर कर जा. काय ग्रामपंचायत बंद पाडायची आम्हाला?
सोनेवाडी वसाहतीतील नागरिकांनो, या आवाजाकडे लक्ष द्या. आवाज आहे गंठन कुमारचा. आपल्या ग्रामपंचायतीत डाटा एंट्री ऑफिसरची जागा सुटलेली आहे. सरपंच मला तिथं कामाला घेत नाही. जर सरपंचाने मला तिथं कामाला नाही घेतलं तर मी इथून उडी मारून जीव देणार आहे. तुम्ही सगळे या कामात मला सहकार्य करा. वो जॉब मेरा नहीं हो सकता तो और किसी का नहीं होने दूंगा. लाशें बिछा दूंगा, लाशें, खून की नदियां बहेंगी. गंठ्या गंठन कुमार झुकेगा नहीं साला.
ओ गंठन भाऊजी, असं काही नका करू, या खाली.
अहो तुम्ही पण याच्यात सामील आहे.
मी काय केलं?
तुमच्यामुळे ती नोकरी भेटत नाही मला. सरपंच म्हणतात सुजाताबाईलाच घ्यायचंय तिथं नोकरीला.
हा मग ठीक आहे ना, मी केली असती ना नोकरी.
नाही नाही, मग मी केलेलं काय सरपंचाला काटे टोचतेत का?
पण तुमचं नाही शिक्षण झालेलं तेवढं.
त्यांना M S C I T केलेलं पाहिजे. मी पण एकदा एम ए टी चालवलेली आहे. तुम्ही नका काही सांगू.
अहो या खाली गंठन भाऊजी.
नाही जमणार.
सुजाताबाई, त्यांचं आंदोलन बरोबर चाललेलं आहे, तुम्ही नका तिथं डोकं लावू.
अहो पण ते डाटा ऑपरेटर.
अहो, कशाला डाटा ऑपरेटरच्या नादी लागल्या आणि तुम्हाला कशाला ते पद पाहिजे? अहो तुम्हाला मी ना तिकडे झेडपीचा सीओ करू, नाही तर एखादा ते अकाउंटंट वगैरे करतो साखर कारखान्यात. कशाला हे नादी लागले डाटा ऑपरेटरच्या?
चांगलं होतं ना, गावातल्या गावात जॉब केला असता मी.
अहो असा विचार मोठा पाहिजे. कुठे ही दहा हजाराची नोकरी, कुठे ती पन्नास हजाराची. चला, हे बरोबर आंदोलन चालू आहे ते.
तुमच्या डोक्यातून ते निघायचं नाही लवकर डाटा ऑपरेटर. हे काय दहा हजारासाठी करता?
चोरमन सरपंच नाही आले अजून, लय भूक लागली, बोलवा ना त्यांना.
हा मी पाठवून देतो सरपंच सरपंचाला.
आंदोलन करत्यांनो सरपंचाचं आगमन झालेलं आहे. गंठन खडा तो सरपंच आहे बडा, कस गंठन म्हणन तस.
असं ना, तू पहिला खाली उतर आणि घरी जा, जेवण करून घे. हे बा झाले नाटक तुझे.
नाही नाही, मला तिथं ग्रामपंचायत मध्ये कामाला घ्या, नाही ती इथून उडी मारून जीव देईन.
अरे या धोबी घाटून कोणी उडी मारून मरत असतं का गंठ्या? मोठ्या टाकीवर तरी चढायचं.
ते चढताच यायला लय उंच आहे ती.
अरे काय खरंय तुझं, उतर खाली, घरी जाऊन जेवण कर, बा झालंय नाटक आता.
आता भूक लागली म्हणून आजचं आंदोलन स्थगित करतो.
हा हा कर कर.
गंटन आता मागं हटायचं नाही. काल सरपंच तुला काय म्हणले, उद्या बघू.
हा.
आज मात्र पदच घ्यायचं. आज तुला सांगतो तसं करतो फक्त. तू एक काम कर प्यामे, तू ये त्या दुकानातून ये ना एक लिटर पेट्रोल आण आणि एक माचीस आण. हा, आणि तू काय करायचं, सरपंच दिसले का पळतच जायचं, अंगावरच राखेलो पेट्रोल ओतून घेईन, आत्मदहन करीन, मला ते पद पाहिजेनच, हे फक्त दम दे तू.
लगेच घेऊन आलो.
आणि नाही ना ऐकलं लगेच पेट्रोलचं ओतून घेऊ का म्हणायचं. बघा सरपंच कसं जागेवर येतोय.
हा ना,
हा तेवढं मात्र पक्क करशील का नाही?
करतो ना. माझ्या गेल्या गेल्या असं अंगावर पेट्रोल ओतून घेतो.
आयला लवकर आला, ओतून नको घेऊ बर का, फक्त नाटक कर, नाही तर कशी हे काडी लांब ठेवायची, फक्त भीती दाखवायची, नाही तर खरी पेट्रोल हे खरंच ओतून घेशील. पण असं सरपंच टाकला पाहिजे.
हा,
हा तू नुसतं म्हणायचं खोलू का खोलू का असं करायचं.
खोलू का?
हा पण पार म्हणजे असं असे अशी ऍक्टिंग कर ना की सरपंच एकदम टाकलं पाहिजे.
घामाघूम.
हा ना.
हा चल चल चल, यायचा टाइम आला आला, पळ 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 पळ.
आले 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 आले. लवकर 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 लवकर.
काय आता सरपंचाची माझ्या.
ओय
हो, काय ठरलं सरपंच? नाही तर मी आहे ना लगेच पेटवून घेईन स्वतःला, आत्मदहन करीन.
काय करतो गंठ्या? ते सरबत नाही, पेट्रोल आहे ते. अयो पेट्रोल आहे ते, पेट पेट तू.
हा ना, मग पेट्रोलच घालणार आहे मी.
अरे गंठ्या कशाला जीवाचं बरं वाईट करतो एका छोट्या पा पदासाठी? एक काम कर, ती पद कॅन्सल. मला ग्रामपंचायतमध्ये डाटा एंट्री ऑपरेटरचं पदच भरायचं नाही. मी स्वतः पत्र टाईप करील, काय योजना बिजण्याची माहिती मी गव्हर्नमेंटला माझ्या हाताने पाठीन. मला ते पदच नको. काय होईल तासभर माझा जाईना ग्रामपंचायत ऑफिसला, मला नको पद ते सगळं तू कॅन्सल मनातून काढून टाकतो, पदच भरायचं नाही मला. वैतागलो मी आता तुमच्या पुढं.
नाही नाही, मग मला दुसरं काम द्या काहीतरी ग्रामपंचायत मध्ये.
नाही ग्रामपंचायतमध्ये काही नाही, ते झाडायचं काम होतं ते बी बाळू करतोय.
मग आता
आता ग्रामसेवक भाऊसाहेबाच आहे, ते बी नवीन आलाय तिथं.
म्हणजे पेट्रोल घेता का एकशे वीस रुपयाला?
याला एकशे वीस रुपये खर्च केला का तू?
हा,
काय खरंय बिट्या, पेट्रोल पंपावर गेला असता तर शंभरात भेटला असतं ना.
ऐंशी दिन नंतर.
हा
आणि ऐका ना, ते तलाट्यात जागा सुटल्यावर सांगा मला. येऊ का?
तू जातो का नाही तर मी पेटवून घेईन.